बुलढाणा शहरासह जिल्ह्यात चोरी, घरफोडीच्या अनेक घटना घडत आहेत, ज्यामध्ये अनेक अधिकारी, कर्मचारी आणि पोलिसांच्या घरी देखील चोऱ्या झाल्या आहेत. चोरट्यांना पोलिसांचा अजिबात धाक राहिला नसल्याचं चित्र आहे. नुकतेच बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात रॉ हाऊसमध्ये राहणाऱ्या पुढारी न्यूज चॅनलचे पत्रकार संदीप वानखेडे यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा 1 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. एवढेच नव्हे तर चोरट्यांनी दूध आणि मलाईवर देखील ताव मारलाय. या प्रकरणी बुलढाणा पोलिसांनी अज्ञात आरोपीवर घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत, तर सदर परिसरात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी केली जात आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.